राहुल, अविनाश, बरेच मान्यवर बोलले. आपण सर्व सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचे पालक आणि सगळे विद्यार्थी, सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचं, गुणवंत म्हणण्यापेक्षा मी यशवंतांचं हार्दिक अभिनंदन करतो. गुणवंत व्हायला अजून वेळ आहे. सध्या तुम्ही मार्कवान आहात, गुणवानला अजून अवधी जायचं आहे. आमची बरीच डॉक्टर मंडळी बोलली. खरं म्हणजे आता मला 38 वर्ष संपले सर. इंगोले साहेबांना 55 वर्ष झाले प्रॅक्टिस. 52. इथं बऱ्याच जणांचं वय पण 52 नाही आहे. इथल्या बऱ्याच डॉक्टरांचा जन्म इंगोले साहेबांच्या दवाखान्यात झाला. सीतानगरी साहेबांनाही तेवढीच वर्ष झाली. नाना काही येऊ शकत नाहीत, पण हे सगळे 50 प्रॅक्टिसचे वर्ष आहेत आणि वयाचे आता ते नियर 80 आहे. खरं म्हणजे सर, आता डॉक्टरांसोबत वैद्यकीय सांगण्यात वकिलांची लाट यायला लागली. आता उद्या ते काळा कोट घालतात की पांढरा कोट घालतात हा मोठा संभ्रम आहे. पण प्रामाणिकपणे सांगायला हरकत नाही आमदार साहेब, मी पण LLBला ॲडमिशन घेतलं होतं, पण मी परीक्षेला जाऊ शकलो नाही. मला अगदी पुस्तकं घरपोच होते, पण मला परीक्षेला ते एक एक महिना जाणं शक्य नव्हतं. माझी TC तिथंच अडकून LLBची.
म्हणजे ह्याची साथीची सुरुवात तुमच्यापासूनच झाली.
त्याचं बीजारोपण झाले, पण माझा वृक्ष काही बाहेर आला नाही. वैद्यकीय संस्था सर्व मदर बॉडी, विविध अंगी डॉक्टर्स आहेत. प्रत्येकाच्या यशाचा गमक वेगळा आहे. राहुलनं आयुर्वेदावर बराच जोर दिला. मला वाटतं त्याची प्रॅक्टिसची दिशा बदलते काय आता. चांगली गोष्ट आहे. सगळ्या पॅथी महत्त्वाच्या आहेत. ॲलोपॅथी, होमिओपॅथी, नॅचरोपॅथी या सगळ्या पॅथीमध्ये रुग्णांप्रती सिंपती कुठं जाणार नाही याची जरूर काळजी घ्या. या तर सगळ्या पॅथीच्या जमान्यामध्ये we are lacking in sympathy, पण doctor should work with empathy. Empathy, sympathy. Empathy म्हणजे डॉक्टरांनी वैज्ञानिक दृष्टिकोनातून जास्त लक्ष द्यावं, भावनिकदृष्ट्या. आमदार साहेबांनी मी बोलत होतो की सर, आता वैद्यकीय क्षेत्रात किती मुलं डॉक्टर व्हायले, 5 वर्षात तर परिस्थिती काय असेल, एक भयावह चित्र समोर येणार आहे. गुणवत्ता किती असेल हा चिंता आणि चिंतनाचा विषय राहील. आर्टिफिशियल इंटेलिजन्स वैद्यकीय क्षेत्राची काय दानादान उडवेल याचीही आपण कल्पना करू शकत नाही. मी 38 वर्षापूर्वी I am the first post graduate to enter rural pocket. लोक मला हसायचे, का हा मूर्ख आहे का, खेड्यात जाऊन बसला.
खेड्यातला माणूस गरीब असला तरी फार प्रामाणिक असतो आणि तो डॉक्टरांना मोठं करत असतो. मी तुम्हाला एवढंच सांगेल बाबा, तुम्ही प्रामाणिक सेवा दिली तर निश्चितच तुमच्या पदरामध्ये यश येतं, कृतज्ञता येते, पैसाही येतो. तर हे तुम्ही किती प्रामाणिक सेवा करता. आता सर्पदंशाचा उल्लेख झाला, सगळ्याच गोष्टीचा झाला, पण मी एक मेसेज दिवाळीचा तुम्हाला देईल की सगळ्यांना, Rahul, ultimate learning is the antidote. शिका तुम्ही. Doctor is student till his last breath. When he ceases to be a student, he dies. जगामधलं सगळ्यात बदलतं वेगवान शास्त्र जर कुठलं असेल तर that is the faculty of medicine. की मी MBBS झालो त्यावेळेस काय होतं आणि आता काय परिस्थिती आहे आणि उद्या 5 वर्षानं नवीन ही मुलं ज्यांचा आपण सत्कार केला आहे ते कुठलं तंत्रज्ञान घेऊन येतील. Everything is on touch screen. आता सगळं मानवी जीवन जन्मापासून मृत्यूपर्यंत कॉम्प्युटरनं सर, पण या टच स्क्रीनच्या जमान्यात ह्युमन टच कुठतरी दूर गेला आहे. Human touch is always greater than touch screen आणि तोच कुठंतरी दूर गेलाय. यशस्वी डॉक्टरचं एक सूत्र आहे. पहिलं टाइम द्या, रुग्णाला वेळ द्या, 5-6 टी आहे. फर्स्ट टाइम, दुसरं talk to the patient, Ingole साहेब तुमचं जिवंत उदाहरण आहे. दुसरं touch to the patient. Sir, super specialist लोक कधीच हात लावत नाहीत. आमदार साहेब, time, talk, touch, then test. त्याला काय झाले टेस्ट करा, then treat, आणि last is a transfer to proper center. हे 5-6 टी जर दिले तर मला वाटतं तो यशस्वी डॉक्टर होतो. हे टी लक्षात ठेवा. तुम्ही आता नवीन मुलं, तुमचं खरं म्हणजे पालकांना भरून आला असेल. आमदार साहेबांचे अभिनंदन करतो सर, आपली कन्या तिथं तुम्ही ॲडमिशन देऊन आलात. आपली लेकरं वैद्यकीय क्षेत्रात गेल्यानंतर आई वडिलांना ऊर भरून येतो. तो क्षण काही जणांच्या आयुष्यात येतो आणि तो आल्याशिवाय तो काही शब्दात बांधता येत नाही. आणि till today medical profession is a noble profession. अत्यंत वैद्यकीय व्यवसाय म्हणजे उत्साह आहे, ऊर्जा आहे, विज्ञान आहे. कधी कधी फ्रस्ट्रेशन आहे, डिप्रेशन आहे, पण सगळ्यात शेवटी जसं माधवनी सांगितलं की दिवाळी या सणांचं मिश्रण आहे, तसं वैद्यकीय व्यवसाय is a festival of saving lives. तो जीवनदान देण्याचा एक उत्सव आहे. तुम्ही या दालनामध्ये येत आहेत, ही सगळी मुलं उच्च विद्याविभूषित येऊन या, खेड्यामध्ये या. समाज शिक्षणाची खरी व्याख्या की तळागाळातल्या माणसाला फायदा होणे म्हणजे शिक्षण. आता मुंबईला एका गल्लीत 100 MD आहेत, पण त्या काळात नांदेड जिल्ह्यातला मी पहिला MD होतो. आता खूप मुलं सर, आमदार साहेब, आता 65 डॉक्टर आहेत आपल्याकडे. We have 65 almost. We have physicians, ICU, pediatricians, dentist, gynecologist, ophthalmologist, ortho आणि भरपूर काही आहे. डॉक्टर बालाजी गरुडकर भाईंची आठवण येऊन गेली मला. त्याच्या हाताखाली 156 कर्मचारी आहेत. आमदार साहेबांनी दवाखाना सुधारण्यासाठी जंग जंग पछाडले. गव्हर्नमेंटमधूनही खूप काही न्याय डॉक्टर बालाजी गरुडकर यांना देता येईल. त्याच्यासाठी मी बालाजीला शुभेच्छा देतो, कारण लहानापासून मी त्याला या स्टेजपर्यंत पाहतोय. तर तुम्हाला जिथं जिथं शक्य आहे तुम्ही तुमच्या सेवेच्या माध्यमातून जरूर तुम्ही गोरगरीब रुग्णांना न्याय द्या. दिवाळीनिमित्त एक शेवटचं वाक्य बोलतो की दिवाळी हा दिवांचा उत्सव, आवली म्हणजे पर्वतांची रांग, सगळ्या माळा दीपमाला असतात. एखाद्या बिल्डिंगवर जर 50,000 दिव्यांची माळ टाकली आणि एखादा शॉर्ट झाला, त्याच्यात काही फरक पडत नाही. पहिला दिवा मनात लावा, अत्तो दीपो भव. गौतम बुद्धाचं वाक्य आहे, अंतर्मन के दीप जलाओ होगा दूर अंधेरा. दुसरा दिवा प्रांगणात लावा, तुमच्या दारात कोणी आलं तर. आणि तिसरा दिवा, पहिला मनात लावा, दुसरा घरात लावा, तिसरा प्रांगणात लावा आणि चौथा दिवा पहा तुम्हाला शक्य झालं तर जिथं प्रकाशच पोहोचला नाही तिथं लावता आलं तर जरूर पाहावा, कारण अंधार फार झालाय. आपला तालुका अतिवृष्टीग्रस्त आहे. आमदार साहेब, वैद्यकीय संस्थेनं भरभरून अगदी कॅम्प्स घेतलेत आणि डॉक्टर मला अभिमानानं सांगावं वाटतं, कारगिल असेल, भूकंप असेल, सुनामी असेल, रक्तदान असेल, राष्ट्रीय आपत्ती, सर वैद्यकीय संस्थेकडं आमदार साहेब माझ्याकडं अटलजींच्या कार्यालयाचं पत्र आहे. He has appreciated की या वैद्यकीय संस्थेचं कार्य भारताचे तत्कालीन पंतप्रधान त्यांच्या कार्यालयातून आलेलं पत्र आहे. वैद्यकीय संस्था मोडलेल्या माणसाचं अश्रू पुसण्यासाठी काम करते आणि हे डॉक्टर केवळ पुस्तकाचं ज्ञान नसता घेऊनच नाही तर एक सामाजिक झालर लावून हे सर्व डॉक्टर या ठिकाणी काम करतायत. मी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि जरूर मुलांना म्हणेल, बाबा रे तुम्ही आता घरी गेल्यानंतर तुम्हाला डॉक्टर कशासाठी व्हायचंय, उगा मार्क मिळाले आणि आईवडिलांनी पाठवलं म्हणून व्हायचंय का पैसे कमवायसाठी व्हायचंय, या प्रत्येक मुलांनी याचं चिंतन जरूर करावं की मला डॉक्टर का व्हायचंय. आणि डॉक्टरचा प्रवास काही सुखाचा नाही. इंगोले साहेबाला विचारा, कौरवार साहेबाला विचारा, वैद्यकीय क्षेत्रात 2 + 2 is not always 4.
Badne सरांच्या बोर्डावर 2 + 2 बरोबर 4 असते, पण डॉक्टरांच्या बोर्डावर 2 + 2 100ही होते, 2 + 2 0ही होते. अनिश्चित, अमर्याद, अस्थिर, असुरक्षित असं हे विज्ञान आहे. आणि बदल आला क्षण गेला क्षण, बदल हा सगळ्यात वेगवान बदलतं सायन्स is a medical science. तुम्हा सगळ्यांचं, या नवीन विद्यार्थ्यांचं, विद्यार्थिनीचं या क्षेत्रात तुम्ही पाऊल टाकताय, मी तुमचं स्वागत करतो. सगळ्या मान्यवरांना शुभेच्छा देतो. अमित, डॉक्टर शेटवाड, अजय ही मंडळी, डॉक्टर वडेर, कैलास, हा कार्यक्रम एवढे माणसं गोळा करणं 3-4 दिवसापासून झटत आहेत, त्यांनाही मी त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.